संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
वंदूर करनूरच्या रुग्णांना कागलला गेले असता सांगावला पाठवले जाते. वैद्यकीय क्षेत्रातही हद्दवाद. वंदूर करनूरच्या रुग्णांना कागलमध्ये उपचार करा, अन्यथा वंदूर करनूरच्या नागरिकांना घेऊन मोठ्या स्वरूपात आंदोलन करू. वंदूरच्या सरपंच सौ धनश्रीदेवी घाटगे. अनेक सरकारी कामामध्ये हद्दवाद व सीमावाद हे ऐकले जाते, परंतु पहिल्या वेळी हद्दवादीचा प्रश्न हा वैद्यकीय क्षेत्रातही आपल्याला ऐकायला मिळत आहे. कसलेही उपचार करण्यासाठी एखादा पेशंट जर कागलमध्ये गेला तर त्याला सांगावला पाठवले जाते. हा अन्याय करनूर व वंदूरमधील नागरिक गेल्या अनेक वर्षे सोसत आहेत. कुत्र्याची लस असू दे किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या उपचारासाठी जर एखादा पेशंट कागलमध्ये गेला तर तुमचं गाव कसबा सांगावला जोडलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कसबा सांगावला जावा असे सांगितले जाते. करनूर वंदूरच्या लो जनतेला जवळचं ठिकाण म्हणजे कागलचं आहे, परंतु आठ किलोमीटरवरून चौदा किलोमीटरला सांगावला जाण्यासाठी सांगण्यात येते. कागलच्या सरकारी रुग्णालयामध्ये अनेक प्रकारच्या सोयी आहेत, परंतु त्याचा लाभ करनूर वंदूरमधील नागरिकांना दिला जात नाही. त्यामुळे करनूर वंदूरमधील नागरिकांना वेळेसह आर्थिक तोटाही सहन करावा लागतो. ही बाब वंदूरच्या सरपंच सौ धनुश्रीदेवी घाटगे यांच्या लक्षात आली. त्यांनी कागलमध्ये उपचार मिळावेत, अन्यथा करनूर वंदूरमधील नागरिकांना घेऊन मोठ्या स्वरूपात आंदोलन करू असा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी सौ धनश्री देवी धनराज घाटगे, वंदूर गावच्या सरपंच. वंदूर गावामध्ये भटक्या कुत्र्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बऱ्याच लोकांना कुत्री चावलेली आहेत. ती लस घेण्यासाठी किंवा त्यावर औषध घेण्यासाठी वंदूर गावच्या लोकांना, नागरिकांना सांग मौजे सांगावमध्ये जावं लागत आहे, बारा किलोमीटर.
कसबा सांगाव.
तीच औषध उपचार कागलमध्ये मिळावे हे आमचे वंदूरगावच्या ग्रामस्थांची आणि सरपंचाची वैद्यकीय क्षेत्राला आम्ही एक विनंती करतो. वंदूर आणि करनूर गा गावामध्ये बऱ्याच लोकांना भटक्या कुत्र्यांचा त्रास होत आहे. या दोन दोन्ही गावामधून मागणी आहे की आम्हाला कागलमध्ये उपचार मिळावेत. जर नाही वेळेत उपचार मिळाले तर आम्ही दोन्ही गावं मिळून आम्ही मोर्चा काढण्याच्या आम्ही प्रयत्नात आहे. पोलीस स्टेशनमध्ये ठीक आहे किंवा तुम्ही मुरगुड पोलीस स्टेशनला जावा किंवा कागल पोलीस स्टेशनला जावा, पण एक वैद्यकीय उपचार घेण्यासाठी किंवा एक पेशंटला वेळेत उपचार होण्यासाठी एक विचार केला तर कागल हे ठिकाण त्यांना कमी अंतराचं आहे. तुम्ही तिथून जर पेशंटला मौजे सांगाव बारा किलोमीटर अंतरावर जर पाठवत असेल तर हे वैद्यकीय क्षेत्राला लाजिरवाणी गोष्ट आहे म्हटलं तरी चालेल.